लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालापूर्वीच एक्झिट पोलनंतर मोदीच्या तिसऱ्या सत्तास्थापनेचे संकेत देणाऱ्या एक्झिट पोलमुळे सोमवारी शेअर बाजारामध्ये ओपन होताच आत्तापर्यंतचा विक्रम मोडीत काढला आहे. बीएसई सेन्सेक्स आणि एनएसई निफ्टी विक्रमी उच्चांकावर ओपन झाले, तर मिडकॅप आणि स्मॉल इंडेक्सनेही सर्वकालीन उच्चांक गाठला. या तेजीच्या जोरावर शेअर बाजारात सूचीबद्ध समभागांचं मार्केट कॅप एकाच दिवसात 13 लाख कोटी रुपयांनी वधारला आहे. तसेच 425 लाख कोटी रुपयांचा ऐतिहासिक उच्चांक देखील गाठला आहे. कारण की एक्झिट पोलच्या निकालानंतर देशांतर्गत बाजारामध्ये तेजीची लाट पसरली की गुंतवणूकदारांनी तासाभरात लाखो कोटी रुपयांची कमाई केली. सोमवारी सकाळच्या आकडेवारीनुसार एक्झिट पोलच्या निकालामुळे केवळ भारतीय बाजारच नाही तर आशियातील सर्वच बाजारपेठेत उत्साह पसरले असून एकमेव चिनी मार्केट मोदी सरकारच्या पुनरागमनाने नाखुश झाले. तसेच बाजारात दिवसभराचे तिथं घसरण देखील पाहायला भेटले.